नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्याला मी आता पपई लावलेली आहे, आपल्याला मी यूट्यूब व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे, छोटीशी आहे, परंतु मी आमच्या घरासमोर हे छोटंसं घर आहे, त्या घरासमोर ह्या पप हे छोटीशी दोन झाडे लावली होती पपईची. तर आपण आपल्याला मला दाखवायचं की याच्यामध्ये नर आणि मादी हे दोन प्रकार असतात. जर मादी असेल तर त्याला फळ लागतं आणि जर आता तुम्हाला दाखवतो ही मादी आहे, तर याला कशा प्रकारे फळं लागलेत आपण पाहू शकता. ही फळं आहेत पपईची आणि ही अशी आता हे थोडं इन्फेक्शन काहीतरी झालेलं आहे, कीटकांचा कीटकांच्या अटॅकमुळं ते पडलेलं आहे. तर ही अशी पुढं वरती कळी लागत जाते आणि खाली अशी त्याची सेटिंग होऊन फळं तयार होतात. तर ही आहे मादी, पपईची पंधरा नंबर वनमधली ही मादी आहे, याला अशा प्रकारे फळं लागतात. पण जर नर जर असेल त्याच्यामध्ये, आता हे दुसरं झाड आहे ते नराचं आहे, आपण पाहू शकता हे झाड पण त्याच्यासोबतच लावलेलं आहे, दोन्हीची लागवड सोबत आहे, परंतु हे झुपक्याने अशा कळ्या लागतात, पण याचं सेटिंग काय होत नाही. हा आहे नर, म्हणजे पपईमधले हा हे झाड जे आहे हे नर प्रकारमध्ये आहे, त्यामुळे याला फक्त कळ्या लागतात आणि त्या गळून जातात. याच्यातून सेटिंग वगैरे होऊन एकही याला फळ लागलेलं नाही, आपण पाहू शकता. तर हा अशा प्रकारे नराचं प्रमाण आहे आणि ही असं मादीचं प्रमाण आहे. जर मादी असेल तर आपली शेती सक्सेस होते, यशस्वी होते. नराचं प्रमाण जर जास्त निघालं तर त्याचा काही उपयोग नाही, तो प्लॉट पूर्णपणे फेल जातो अशा प्रकारे. तर पाहू शकता अशी पपई आहे. हे निसर्गरम्य वातावरण आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.